अहमदपूर शहरामध्ये 5 कोटीच्या कामाची यादी आली होती. त्या संदर्भात भोसले व उपविभागीय अधिकारी बांधकाम यांच्याकडे मी गेलो असता मी त्यांना म्हटलं की सर, मला वर्क ऑर्डर जे 68 काम आहे त्यांची वर्क ऑर्डर मला दाखवा, कॉपी दाखवा. सर म्हणले अशी देता येत नाही. मी म्हणलं सर व्हॉट्सअप टाका. नाही म्हणले उदगीरला ऑफिसला असते. मी उदगीरला ऑफिसला जीला फोन केला पाटील साहेबाला. तिने म्हणले एक मी त्यांना बोलतो, त्यांच्याकडून तुम्हाला माहिती सांगतो म्हणले. त्यांचा काही निरोप आला नाही. मी सदरील चौकशी केली तर चौकशी केल्यानंतर असं समजलं की वर्क ऑर्डर त्यांच्या नाही येतात, एक पण झाले नाही आणि सगळे कामं त्यांचे अर्ध्याच्या वरी कामं झालेले आहेत आणि अर्धे कामं चालू आहेत. वर्क ऑर्डर नसताना, वर्क ऑर्डरसुद्धा नसताना सुद्धा यांचे कामं चालू आहेत. मी त्यांच्याकडे ऑफिसला गेलो असता तर त्यांनी मला म्हटले की माझ्या ऑफिसला यायचं नाही, माझ्याकडं नाही आहे, उदगीरला जावा तुम्ही, चौकशी करा. मी सगळी चौकशी केला असता कलेक्टर मॅडमला स्वतः मी कलेक्टर मॅडमशी गेलो असता मॅडमनी स्वतः रिस्पॉन्स दिला की असं कसं होऊ शकतंय. नाही मॅडम, त्यासाठीच मी चौकशी करायलो. मॅडमनं मला म्हटलं की वर्क ऑर्डर नसताना काम कसं केले त्यांनी. तर मॅडम म्हणले मी ह्याच्यासाठीच आलो आहे, रात्रीचे 8 वाजलेत म्हणलं. ठीक आहे मी बघते म्हणलं. मग मी माझ्या अर्जात त्यांना अर्ज मी त्यांना 19 तारखेला एक दिलो आहे, 15 तारखेला मी त्यांच्या ऑफिसला गेलो होतो, काल 20 तारखेला मॅडमला दिलो आहे आणि आज 21 तारखेला तहसीलला SDO ऑफिसला मी देऊन आलो आहे. तरी मी तात्काळ पंचनामे करा म्हणून, पण त्यांनी काही करत नाहीत. ह्याच्यामध्ये राजकीय वातावरण निर्माण करून द्यायची ह्यांची जे कोणी राजकीय लोक आहेत त्याच्यामध्ये ह्यांचं राजकीय विषय आणायले तर तरी बी माझी म्हणणं आहे की सगळ्याला पत्रकार बांधवांना की ह्याच्यावर काहीतरी कारवाई झाली पाहिजे आणि जे खरं आहे ते सत्य आहे ते लोकांना दिसलं पाहिजे. कामं तर होणार आहेत मलाही माहिती आहे, पण कामं कोण्या आधारे व्हायले तर हां तुमच्याकडे एस्टिमेट वर्क ऑर्डर सगळं असताना करा ना तुम्ही. तुमच्याकडं एस्टिमेट आहे आणि वर्क ऑर्डर नाही, मग कामं करा. जनतेला लोकांना येड्यात करा तर तुम्ही जे सत्य आहे, सत्य परिस्थिती आहे ते लोकांना कळू द्या. तुम्ही सांगता आता एकाने पोस्ट केले की त्यांचं म्हणणं आलं की माजी आमदार विनायकराव पाटील साहेब यांच्या कार्यकर्त्यांनी केलं, तर मला एक त्यांना म्हणायचं आहे, विनायकराव पाटलांनी केलं नाही आहे, कुणी करायला लावलं नाही. मी सामान्य नागरिक आहे. हां, राजकीय प्रश्न वेगळा राहिला, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी मी सामान्य नागरिक आहे. नागरिकाचा अधिकार आहे, मला अधिकार आहे, त्या अधिकारानुसार मी गेलो, चौकशी केलो. पण यांचं एक चुकलं की ह्यांनी म्हणले की विनायकराव पाटील माजी आमदार यांच्या कार्यकर्त्यांनी असं असं केले म्हणले. मला एक त्यांना सांगायचं ह्याच्यामध्ये राजकारण नाही आहे, मी सामान्य नागरिक आहे आणि मला गुत्तेदार आहेत, मी हे गुत्तेदारासाठी करायलो. उद्या ह्यांनी धोक्यामध्ये येतील, ह्यांनी कामं घेतले तर ह्यांनी उद्या जर भोसले साहेब जे म्हणले मी आहे, करा काम चालू करा, भोसले साहेब जर उद्या गेले तर तुमचे बिलं कोण काढून देणार आहेत? तुमची वर्कआउटच नाही, तुम्ही चित मरणार आहो का मग? हे मला म्हणायचं आहे. ह्या कामाची मी चौकशी लावल्याबरोबर, अर्ज दिल्याबरोबर लगेच मला आपले तालुक्याचे दमदार आमदार बाबासाहेब पाटील यांच्या PA त्यांनी स्वतः फोन केला व मला सांगितले की हे आपल्या साहेबाचे कामं आहेत तर आमच्या माणसाला त्रास देऊ नका, हे त्यांचं म्हणणं आलं. मला हे सांगायचं आहे, अधिकाऱ्याला मी जाऊन भेटलं तर अधिकारी लगेच त्यांना फोन लावून सांगतोय की साहेब हे बघा कोण आहे कार्यकर्ता, म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्ही बघून घ्या आता.